अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण AgroStarच्या स्टॉलला भेट दिलेली आहे. तर AgroStarकडे अ, खूप मोठी प्रॉडक्ट रेंज आहे, ज्याच्यामध्ये आपण बघू शकता की अ, भाजीपालामध्ये आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे अ, भाजीपाला जे आहेत, जसं की हे कारलं आहे, छोटू कारलं, याची सर्वाधिक मागणी जी आहे तर ती अ, मार्केटमध्ये असते. अशी पूर्ण भाजीपाला पिकामध्ये रेंज आहे. त्यानंतर आपण बघू शकता की अ, मकामध्ये हिल कॅटेगरीमध्ये बारा पस्तीस, बारा तेहतीस, बाजरामध्ये ब्याण्णव बत्तीस अशा जे काही व्हरायटी आहेत तर त्या आपण शेतकऱ्यांसाठी आणलेल्या आहेत. त्यानंतर दुसरं म्हणजे आपल्याकडे जी काही अ, विद्राव्य खतांची जी रेंज आहे ती पूर्ण विद्राव्य खतांची रेंज आहे सुरुवातीपासून तर काढणीपर्यंत, ज्याच्यामध्ये अ, आमच्या काही स्पेशालिटी ग्रेड आहे AgroStarच्या, अ, जे हे AgroStarचं मॅक्झिमा आहे, ही एक स्पेशालिटी ग्रेड आहे, ज्याच्यामुळे अ, फळांची चांगल्या पद्धतीने फुगवण वगैरे जे आहे तर भाजीपाला वर्गीयमध्ये फुगवणीसाठी हे आपण अवश्य वापर करा एकदा. त्यानंतर दुसरी स्पेशालिटी ग्रेड जी आहे ती म्हणजे ब्लूम मास्टर झिरो बेचाळीस सत्तेचाळीस, याच्यामध्ये अ, दोन पॉईंट आठ टक्के फेरस आहे, जे आपण अ, फळबागांसाठी, भाजीपाला वर्गीय पिकांसाठी एकरी तीन किलो ड्रीप मधून देऊ शकता. अशी ही सर्वाधिक विद्राव्य खतांची जी रेंज आहे तर ती AgroStarने आपल्या शेतकरी मित्रांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर वरती आपण बघाल तर ही अ, पूर्ण तणनाशकची रेंज आहे, ज्याच्यामध्ये ऊस पिकामध्ये आपल्याकडे मेसोजिन एक्स्ट्रा आहे, त्यानंतर क्लीन वीड आहे. तर असं ऊस पिकामध्ये आपण विविध प्रकारचे तणनाशकांचा वापर करून तणांचं नियंत्रण करू शकतो. मकामध्ये जर बघितलं तर एंटायझर, टेरिन, तर अशा प्रकारची जी तणनाशक आहेत तर ही स्पेशालिटी प्रॉडक्ट जे आहे तर ते AgroStarने शेतकऱ्यांसाठी उपलब्ध केलेले आहेत. दुसरं म्हणजे हे एक अ, बुरशीनाशक आहे ड्रॅगनेट नावाचं, जबरदस्त असं काम करणारं बुरशीनाशक आहे. अ, तुम्ही भाजीपाला वर्गीय पिकामध्ये जर याचा वापर केला तर सगळ्या प्रकारच्या ज्या बुरशी आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला पानांवरती टिपके असतील, लवकर येणारा करपा असेल, भुरी असेल किंवा बुरशीजन्य रोगांसाठी असं अग्रगण्य काम करणारं जे बुरशीनाशक आहे तर हे ड्रॅगनेट जे आहे तर भाजीपाला वर्गामध्ये पिकं जे आहेत त्यासाठी आपण वापर करू शकता. कलिंगड पिकामध्ये जबरदस्त असं, अ, काम करणारं बुरशीनाशक आहे ड्रॅगनेट नावाचं, तर हेही आपण AgroStarने शेतकऱ्यांसाठी उपलब्ध केलेलं आहे. त्यानंतर पुढे जाऊन आपण बघाल तर हे आहे रिस्पेक्ट थ्री वे कीटकनाशक मध्ये ही ट्रिपल केमिस्ट्री, ज्याच्यामध्ये, अ, तीन घटक इन्सेक्टिसाइड आणि फंगीसाइड असं हे ट्रिपल केमिस्ट्री सुद्धा रिस्पेक्ट थ्री वे नावाने AgroStarने आपल्या शेतकरी मित्रांसाठी उपलब्ध केलेली आहे, की ज्याच्यामुळं रस शोषणाऱ्या किडींमध्ये रस शोषणाऱ्या किडींना चांगलं नियंत्रण करून बुरशीचं सुद्धा चांगल्या पद्धतीने जे नियंत्रण आहे तर हे AgroStarचं रिस्पेक्ट थ्री वे करतं. जबरदस्त अशा पॅकिंग मध्ये AgroStarने आपल्या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध केलेले आहे. तर अशी जी रेंज आहे तुम्ही बघू शकता, काही वेगवेगळ्या पिकांमध्ये लागणारी कीटकनाशके, बुरशीनाशके, पिकांचे टॉनिक, बियाणे, सोबतच काढणी केल्यानंतर जी काही आपल्याला ताडपत्रे असेल, फवारणीसाठी पंप असेल, पाणी भरण्यासाठी टॉर्च असेल, बॅटरी असेल, अशी सर्व कॅटेगरी जी आहे तर एकाच छताखाली उपलब्ध करून देते शेतकऱ्यांसाठी. तर
आता सध्या अ, गव्हाची जी बुरशी आहे ती जास्त आता सध्या अ, चर्चेत आहे. तर गव्हाच्या बुरशीसाठी असं कोणतं औषध आहे का तुमच्याकडे बुरशीनाशक?
तर गहू पिकामध्ये सध्या बघायला जर गेलं तर मुख्यत्वे धुकं पडतंय किंवा दव पडतंय, तर अशामध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव गहू पिकामध्ये सगळ्यात जास्त दिसतोय. दुसरी समस्या गहू पिकामध्ये म्हणजे वाढीची समस्या आणि पिवळेपणाची समस्या. गहू जे पीक आहे तर याच्यामध्ये अन्नद्रव्यांच्या कमतरतेमुळे खूप जास्त पिवळेपणा येतो. तर गहू पिकामध्ये तर आपलं AgroStarचं जे प्रोडक्ट आहे त्याबद्दल मी आपल्याला सांगतो की हे आहे न्यूट्रीप्रो एच ई डी पी सतरा टक्के मधलं झिंक. तर गहू पिकामध्ये ह्या झिंकचा जर वापर केला तर याने चांगल्या पद्धतीने काळोखी सोबतच चांगल्या पद्धतीने ओंब्यांमधील दाणे भरण्यासाठी मदत करेल. तर असं हे AgroStarचं जे झिंक आहे तर याचा वापर आपण बुरशीनाशक सोबत जर केला तर त्या ठिकाणी तांबेरा असेल किंवा जी काही पिवळी बुरशी असेल तर त्या बुरशीवरती चांगल्या पद्धतीने काम करेल. तर आपल्याकडे जे बुरशीनाशक आहे गहू पिकामध्ये जी रस्ट आपण म्हणतो किंवा जी आपण बुरशी म्हणतो किंवा तांबेरा म्हणतो, तर हे तांबेरासाठी जबरदस्त असं काम करणारं बुरशीनाशक आहे टी एम टी सत्तर, ज्याच्यामध्ये आंतरप्रवाही घटक आहे हायपोनेट मिथाईल. तर हे बुरशीनाशक आपण गहू पिकामध्ये वापर करू शकता झिंक सोबत, जेणेकरून आपल्याला बुरशीचं नियंत्रण होईल. सोबतच अन्नद्रव्यांची कमतरता भरून काढण्यासाठी जे काही एच ई डी पी form मध्ये झिंक आहे तर या दोघांची एकत्रित फवारणी केली तर खूप छान असा रिझल्ट जो आहे तर सध्याच्या वातावरणामध्ये आपल्याला गहू पिकामध्ये भेटेल. रस शोषणाऱ्या किडीमध्ये गहू पिकामध्ये जो मावा आहे तर त्या माव्यासाठी जसं आपल्याकडे AgroStarचे जे शटर नावाचं कीटकनाशक आहे तर या शटरचा आपण त्यामध्ये वापर करू शकता. आणि कीटकनाशक, बुरशीनाशक आणि एक पीक पोषक अशी तिघांची एकत्रित फवारणी करून गहू पोटरीमध्ये आला असेल तर नक्कीच ओंब्यांची चांगल्या पद्धतीने जी संख्या आहे तर ती ह्या टॉनिकमुळे वाढेल आणि नक्कीच तुम्हाला उत्पादनामध्ये चांगल्या पद्धतीने फायदा होईल याची AgroStar ग्वाही देईल. आणि नक्कीच तुम्हाला ज्या समस्या येत आहेत त्यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन जे आहे तर ते आपले कृषी तज्ञ आपल्याला करत असतात. तर सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या संभाजीनगरमधील जो काही एक्झिबिशन चालू आहे त्यामध्ये AgroStarच्या स्टॉलला भेट द्यावी आणि जे काही AgroStarची पूर्ण रेंज आहे तर ती आपण पूर्णपणे बघून आपल्या उत्पादनामध्ये वाढ करू शकतो. धन्यवाद.